महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल शासक औरंगजेब यांच्यावरून राज्यात सध्या वाद उफाळून आलाय. औरंगजेब याची कबर हटवा अशी मागणी होतीये. त्यावरून राज्यातील वातावरण तापलंय. त्यातच आता भाजपच्या एका खासदारानं एक असं वक्तव्य केलंय ज्यानं नवा वाद सुरू झालाय. ओडिसातील बारगड येथील भाजप खासदार प्रदीप पुरोहित यांनी संसदेत म्हटलं की पंतप्रधान मोदी हे गेल्या जन्मी छत्रपती शिवाजी महाराज होते. खासदाराच्या या विधानामुळे संसदेपासून ते सोशल मीडियापर्यंत एकच खळबळ उडालेली पाहायला मिळतेय. भाजप खासदारानं लोकसभेत बोलताना म्हटलं की ते एका साधूला भेटले होते. त्या साधूनं त्यांना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या जन्मी छत्रपती शिवाजी महाराज होते. प्रदीप पुरोहित पुढे म्हणाले की पंतप्रधान मोदी हे खरे तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांनी महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला विकास आणि प्रगतीकडे नेण्यासाठी पुनर्जन्म घेतलाय. प्रदीप पुरोहित यांच्या या विधानाला काँग्रेससह विरोधी पक्षातील अनेक सदस्यांनी विरोध केलाय. त्यानंतर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या वक्तव्यामुळे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर सभागृहाच्या कामकाजातून ते काढून टाकण्याचा विचार करावा अशी विनंतीही केली. तर दिलीप सैकिया यांनी प्रदीप पुरोहित यांच्या वक्तव्याची चौकशी करून ते सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकण्याची कार्यवाही करावी असे निर्देश दिलेत. भाजप खासदार प्रदीप पुरोहित यांच्या वक्तव्याचा सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात निषेध केला जातोय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
एक गंधमार्दन पहाड़ी क्षेत्र है, एक गिरिजा बाबा एक संत वहां रहते हैं। उन्होंने सही कहा, हमको एक दिन बातचीत चल रहा था, उन्होंने हमको बताया कि देश के आज जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, नरेंद्र मोदी जी का पूर्व जन्म पूर्व जो जन्म था वो महाराज छत्रपति शिवाजी थे और उसका दूसरा जन्म ये अभी नरेंद्र मोदी है। इसलिए वही इस राष्ट्र को एक एक विकसित राष्ट्र, दुनिया में सबसे शक्तिशाली राष्ट्र निर्माण के करने की भावना से काम कर रहे हैं।
Bureau report, Maharashtra news twenty four.